माझे काय माहित नाही, काढले असतील.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमा असल्यामुळे आज आम्हाला आहे सुट्टी शाळेला. तर मी दिवसभर आज सकाळ दिवसभर म्हणतोय सकाळी दुकानावर होतो आणि आता दुपारी साडेबारा वाजता आलो. साडेबारा वाजता आलो. आता जेवण वगैरे झालं आहे. आज देवाला वाडी वगैरे आज तर दाखवली नाही, उद्या दाखवायची, कारण आज दुपारी दोन नंतर पौर्णिमा लागते, तर ती आपण दुपा उद्या दाखवणार. तर आज जेवण एकदम साधंच होतं आमच्याकडे. तर आता संध्याकाळी आपणाक जाऊचा वेंगुर्ल्याक बंदरावरती, कारण त्याचा नारळी पौर्णिमा साजरी केली जातात, कारण नारळ वगैरे समुद्रात अर्पण करण्याचं काम तिकडे होता. तर आणि आजचा जो सण असा तो फक्त कोळी लोकांचा सण म्हणतात ना, तसं ते साजरे करतात, कारण ते ते समुद्रात नारळ अर्पण करतात आणि मगच मासेमारी सुरू करतात. पण ही तुमका पण माहिती असतात. <clears throat> आणि आजकाल तर मासेमारी आधीच सुरू जाता, कारण नारळी पौर्णिमा आज तर आधीच मासेमारी आणि ती चालूच असतं मासेमारी, श्रावणात पण काय बंद नसता. तर आपणाक संध्याकाळी जाऊचा, तर बघूया शक्य झाला तर आपण जाऊया संध्याकाळी, आणि कोण असत सोबत तर ते पण घेऊन जाऊया आपण आणि बघूया. तर वातावरण पण बघा की ढगाळ झाला आणि बारीक बारीक शिवरा पण पडतात. गेले दोन तीन दिवस पाऊस पण बऱ्यापैकी लागलेलो, आज जरा पावसानं वकळ घेतली, पाऊस नाही असा. तर आज झाली नारळी पौर्णिमा, का उद्या परत रक्षाबंधन असा. रक्षाबंधन झाली का परत आठ दिवसानंतर मग आता गोकुळ अष्टमी असा, तर त्यानंतर परत गणपती असा, आणि नंतर परत ते सण आपले चालूच झालेले असतात. त्यानंतर परत म्हाळ असा, नवरात्र असं, दिवाळी, हे सगळे दसरा वगैरे सगळे सण वर्ष संपापर्यंत चालूच असतात आता. तर बघूया आज नारळी पौर्णिमा जाऊक मिळतं का बघूया. पाऊस असताना फक्त पाऊस असलो तर जाऊक मग कंटाळो, पाऊस नसा होयो मग तुमका मी वेंगुर्ला दाखवतले बंदरावर. सध्या बंदरावर पण काम चालू असा बंदराचा, तर त्यामुळे कसा काय परिस्थिती असते तर पण माहिती नाही असा की काय कसे डायरेक्ट किनाऱ्यावर जाऊचं लागतं तिकडे, तिकडून नारळ वगैरे अर्पण करतात ते, पण शक्यतो तिकडूनच होता बंदरावरती नारळ वगैरे अर्पण करणं काम. तर बघूया थंय गेल्यावरच आपणाक कळतला. आणि पावसान फक्त मेहरबानी करूई, कोण असलो तर बरोबर घेऊन जाऊया. तर भेटूया मग संध्याकाळी डायरेक्ट बंदरावरती. तर मित्रांनो फायनली आपण वेंगुर्ला येऊन पोचलो आणि ह्या असा वेंगुर्ल्याचा समुद्र आणि वातावरण पण खूप ढगाळा, दुपारी पण वातावरण ढगाळच होतं आणि आता पण ढगाळच आहे. आणि त्या तिकडे काम चालू असा. तर आता आपण त्या साईडला जाऊ, म्हणजे बंदर त्या साईडला ना, मग आपण त्या साईडला जातो आता बंदर.
तर ह्या असा बंदर वेंगुर्ल्याचा आणि बघू शकताय तुम्ही किती सुंदर दिसता. आणि ह्या आता काम चालू आहे इकडे जेटीचा आणि माणसं आता येतात बऱ्यापैकी. आणि हे जो वरती रस्ता जो गेलो ना तो दीपगृहावर गेलो. चला, किती छान नजारा दिसतो. आणि हे जे क्वार्टर्स दिसतात ना, हे कस्टम्स ऑफिसर्स असतात ना, पोर्ट ऑफिसर वगैरे, त्यांच्यासाठी असतात हे. जे इकडे ड्युटीवर असतात वगैरे किंवा जे लांबून येणारे असतात ना, मग त्यांच्यासाठी हे बांधलेले असतात. तुम्ही बघू शकताय, मी आता डोंगर चढून वरती इलय, कारण माका डोंगरावर एक व्ह्यू बघूचो होतो, कसा दिसता तर बघूचा होता माका उंचावरनं. तर आता आपण बऱ्यापैकी उंचावर इलेलो असं आणि हे बघू शकताय उंचावरून छान व्ह्यू दिसता. ह्याचं ऑफिस आहे ना, पूर्णपणे दिसता इकडे. आणि इकडे गाय पण इली आहे. आणि अजून कोण बंदरावर तसे इले नाही असत, आता आता सुरू झाले आहेत.
तुमका दाखवते समुद्र किती फेसाळलो तो. एका ठिकाणी तो फेस जमा झालेलो असा, तर तो फेस तुमका आता मी दाखवते. कितपत दिसतात तुम्ही सांगू शकणार नाही, पण मी दाखवायचा प्रयत्न करतोय. हा बघा, ह्या इकडे दोन माणूस गरोग बसले आहेत आणि ह्यो फेसाळलेलो समुद्र, एकाच ठिकाणी सगळं फेस जमा झालेला आणि ह्यो लांब लचक पसरलेलो दूर दूर पर्यंत ज्याची नजर पोचताना असो समुद्र वेंगुर्ल्याचो. आणि ह्यो जो भाग दिसता ना, ह्यो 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 जो भाग आहे ना, ह्यो तो सागरेश्वराचा भाग आहे पूर्ण असो.
गाडी चालू
आम्ही मोठो
आमच्या उरल्यानंतर घेऊन बसायला मग रेस्टिंग आता आम्ही एकटेच बसलो बस.
आधी सांगितलं ना घेऊन येतो. आता कधी
ते घेऊन या बघ ह्याच्यावर मारून घे दगडावर.
सोडला ना तर आत गर्दी नाही.
हम्म.
ते येतरी लोकांक येतच लोकांक.
जरी का आता काम चालू आहे.
काम चालू आहे.
तर या इकडे भटजी असत, नारळाची पूजा वगैरे.
मान्य करून आपले पूर्ण करा, सेवा चाकरी करून बरं करा. चला.
इकडे कोळंबी मिळता, होडी येतात आता, जाऊन बघूया आपण कशी किलो आती.
आणि ते माणसे
माणसे काय माहित नाही, ते काढले असतील.
ते पैसे
हा?
सागरी शहरावर हयसर काही गर्दी नाही असा, कारण बऱ्यापैकी गर्दी ही बंदरावर झालेली असा. ते माझ्या मागे बघू शकताय, इकडे होडी येतच जातात. आणि तिकडे मागे आता आपण बघितलो ती कोळंबी आणि होती, म्हणजे जे होडी येऊन लागले आहेत त्याचा जो माल जो काय होतो तो सगळं बाहेर त्यांनी काढलेलो आणि आता ते सॉर्टिंग करतात. त्याच्यातले मासे बाजू काढतले, कोळंबी बाजू करतले. दोनशे रुपये किलो रेट हा कोळंबी, जो चांगली आहेत, लहान पण नाही, एकदम पण मोठी नाही, चांगल्या साईजमध्ये आहेत बऱ्यापैकी. पण बंदरावर तर फिरान इलं. आणि आजपासून बऱ्यापैकी होडी हे समुद्रात जाऊ सुरू झालेले असत. बऱ्यापैकी म्हणजे सगळेच होडी जे समुद्रात सुरू जाऊ झालेले असतात. तर आपण माझ्या मागे बघू शकताय, दिसणार नाही एकदम, पण एक बोट येता.